हे बघा काय आहे, बोंबील,
What is this?
बोंबील, बोंबील.
बोंबील आहे, मांदील आहे, कोलबी, हे पण बोंबील आहेत.
मांदेला नाही दिसणार असं पकडून.
एवढे बोंबील खाणार आहात? मामीचा थोडा विषय मगाशी कापताना गणला होता, जो आम्ही दफनवला इथे. आपल्या शाळेतले कोण बघत असाल तर हे तुमचे पाटील सर.
तर काहीच आवडीचं नाहीये कोलबी सोडून, बाकी काहीच खात नाही.
हो भाई, सुरमई पण नाही खात. हो गेलो उडत. पुढच्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nikhil Pardeshi व्लॉग्स. तर जसं तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल, आम्ही मुरुडला गेलो होतो आणि ही वैतागली होती.
उपाशी आहे.
तो व्लॉग म्हणजे भांडणाचाच व्लॉग होता. <laughs> फक्त एवढंच की आम्ही पोलीस चौकीला पोहोचलो नाही, तर हरकत नाही. काल रात्री तसं आमचं काही जेवण वगैरे व्यवस्थित झालं नाही, म्हणजे जे जे आमच्यामध्ये म्हणतात की कर, ते काय आमचे झालेच नाही. तर मग आज कोणी आणली मच्छी?
शुभ आत्या.
हा हा,
शुभ्राचं नाही, आम्ही आणले
काय
कोणी?
प्रदीपने.
हा, एक
हे तिकडे
भाऊनी भाऊ.
मिनिट हा. आई आली त्यामुळे दरवाजा उघडायला लागत आहे. हा चलो, तर मी मच्छी दाखवतो काय काय आणली आहे ती.
हा
ही बघा काय आहे, बोंबील,
What is this?
बोंबील, बोंबील.
बोंबील आहे, मांदील आहे, कोलबी, हे पण बोंबील आहेत.
मांदेला नाही दिसणार असं पकडून.
एवढे बोंबील खाणार आहात? श्या. आणि आतमध्ये मामी, थांब एक मिनिट.
सुरमई, सुरमई आणि
हा, ही मोठी मामी हे काय बनवते? हे काय बनवते? सुरमई फ्राय. आणि हे काय कालवण कसलं आहे?
करळी.
काय करली, करलीचं कालवण आहे, ही मामी बनवते.
करळी.
आणि ही सुरमई फ्राय, जी की
ऑपरेशन दाखव, ऑपरेशन.
मामीचा थोडा विषय मगाशी कापताना गणला होता, जो आम्ही दफनवला इथेच.
जेवली एवढं एवढं खाल्ला, मग ऐकतच नाही.
आता बघूया. ओ मामी, ह्याचं काय करणार आहात बोलले तुम्ही? बोंबलाचं काय करणार आहात?
कोलबीचा बोंबील फ्राय, आंबट तिखट बोंबील फ्राय करणार आणि आंबट तिखट रस्सा
हा, जोरात बोला जरा. हा,
दुसऱ्यांदा मोठा
आणि मांदेला फ्राय आणि कोलबी सुकी आणि रस्सा.
कोलबीचा.
मोठा
म्हणजे कोलबी मसाला करणार आहात?
1:30 वाजले, होणार कधी ते?
ते मम्मीला बोलव. हो,
सुकी म्हणजे काय, मसाला करणार आहात की कसं काय?
सुकी.
अरे कोलंबी सुकी करणार,
हा, कोलंबी सुकी करणार.
सुका फ्राय
हा, सुका फ्राय आणि मांदेला पण फ्राय.
हे घ्या, ताट घ्या, ताटली घ्या.
ओके.
आणि बोंबलाचा अर्ध्या बोंबलाचा चुपचुपीत रस्सा.
तुम्ही पण या जेवायला आमच्याकडे.
<laughs> मामा, आपल्या शाळेतले कोण बघत असाल तर हे तुमचे पाटील सर.
शिपशिपीत.
सुरमई आणलेली आहे, ती सुरमई फ्राय चालू आहे आतमध्ये.
काय काय? हा, सुरमई दाखवली, सुरमई फ्राय होते.
जाऊबाई माझ्या सुरमई फ्राय करताय.
तर श्रुती, आज तुला कसं वाटतंय?
माझं काहीच आवडीचं नाहीये कोलबी सोडून, बाकी काहीच खात नाही.
ओ भाई, सुरमई पण नाही खात?
सुरमई पण नाही खात.
फक्त कोलबी. माझी तशी
काय करायचं हिचं?
सुरमई पण नाही खात.
कुछ भी मच्छी नाही, फक्त कोलबी चिंबोरा.
जाऊ दे, हरकत नाही. मी जेवताना दाखवतो.
चिंबोरा आणले असते मी घरी, चिंबोरा होतं.
इथे अजून फायनल होत नाही वाटतं की नक्की काय बनवणार आहेत ते, कारण मी रेसिपी थोडंफार काहीतरी चेंजेस करायला सांगणार आहे.
डीप फ्रीज मध्ये चिंबोरे ठेवलेले टाकून उलट टोपात.
तर आपण जेव्हा बनवू
पण मी नाहीच खात.
चिंबोरा खातेस ना?
ताट, आपल्या पुढ्यातलं ताट जेव्हा
मी गोड खाते.
सोडून खाते, सोडून खाते.
प्रॉपर रेडी होईल ना, तेव्हा आपण बघू काय बनतंय ते. चला, भेटतो तुम्हाला जेवताना.
व्हिडिओ करते.
मामी, मगाचा विषय घ्यायचा का? पळाली मामी.
काय काय काय?
आणि ही मावशी, शुभा मावशी बोंबील साफ करताना. ऍक्च्युली मी जेवण दाखवायचं विसरलो, भूक एवढी लागली होती. मी आता सेकंड टाइम भात घेतलाय तेव्हा मी रेकॉर्ड करतोय. हे बोंबलाचा रस्सा आहे, ही कोलबी आहे, कोलबी सुक्का केलाय, मसाला, सुरमई फ्राय आहे, कांदा आणि राईस. अजून पण काहीतरी केलेलं आहे, पण ते मी एवढंच खातो, त्यामुळे मी एवढंच घेतलंय. चला, मी खाऊन घेतो, तुम्ही पण जेवायला या.
करेली रस्सा.
घे घे, हे बघ पप्पा पैसे देत आहेत. हो, गेलो उडत. बोला बोला, काय बोलता? चले लाल्या, चल मावशी, बाय बाय.
Bye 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 bye.
Shruti bye, मामा बाय बाय, प्रदीप मामा बाय बाय. चलो, आता निघालो मामाकडून.
ड्रायव्हरला सांगितलं आम्ही.
Back to Borli, back to Borli. Yes, बघूया, थांब. निघालेलो आहे आता मामाकडून. हे बघा मंडळी. कशाची कुठे? कशाची बाय बाय. होता की मामाच्या चॉईसने तुळस घेतली होती मामाने. ओके, भारी भारी.
हा, वय मामी बाजूला मामी.
मामी गाडीपर्यंत, मामाने मामी गाडीपर्यंत सोडायला आले होते. चला, बाय बाय.
बाय. चला.
Yes yes. आणि हे फायनली निघतोय आता मजगाव मधून,
माझगावमधून मामाच्या गावामध्ये.
मामाच्या गावातून. येस.
लास्ट टाइम जसं मी गणपती बाप्पा न्यायला आलो होतो तेव्हा जसं तुम्ही पाहिलं होतं की गायी अशा बसलेल्या असतात, त्यामुळे सांभाळून प्रवास करा. आणि खरं सांगायला गेलं तर मी निघणार होतो दुपारीच, एक अराउंड 2-2:30च्या दरम्यान, पण काय कर होते ना तर आता, आणि मामाच्या गावी आल्यानंतर वेळ होतोच. तर हे बघा टाइम बघा काय झालंय, संध्याकाळचे 6:40, 6:38, 6:45. हरकत नाही, निघतोय आता आपल्या गावी जायला. हे बघा, हे बघा, यांचं बघा काय चाललंय भाई. खरं तर काल इच्छा होती की चिकन खायचं होतं, आमचे कर तसेच सेलिब्रेट करतात चिकन किंवा मच्छी, पण चिकन खायचं काय आपलं झालंच नाही. <laughs> पण हरकत नाही, मच्छी खाल्ली आपण पोट भरून एकदम, म्हणजे <laughs> प्रॉपर एकदम फ्रेश मच्छी. हा येस, फ्रेश मच्छी. मावशीला सांगितलं होतं मुरुडच्या, तर मावशीने घेऊन ठेवली होती आणि मग मामा गेला होता आणायला मच्छी. सो भाई साहब, रस्त्यामध्ये कुत्रे बरेच आहेत, डॉगूज. तर कर आपले असे काहीसे सेलिब्रेट झाले. काय तुम्ही पाहिलं असेल मी जेवताना काय काय जेवलो, बरीच अशी मच्छी होती आणि फ्रेश होती प्रॉपर, एकदम होडीवरचीच. छान असं जेवण झालं आणि आता त्यामुळे जरा जास्त सुस्ती आली होती. सो आता निघालोय. चला आता थोडं आता इथे गाव एरिया असल्यामुळे मी रेकॉर्डिंग थांबवतो, कारण नाही तर मग उगाच नको ते व्याप नको मागे. चला भेटूच, तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. मला घरी येऊन एक जवळपास 2-3 तास झाले होते. मला जेवलो वगैरे, जेवून बसलो होतो आणि तेवढ्यात सई आली आहे. सई चालली आहे पुढच्या शिक्षणासाठी, तर आपण तिला बेस्ट विशेस देऊया. पुढे ती सांगेल ती कुठे एक्झॅक्ट चालली आहे. प्लीज सांग. चल, पुढच्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा.
हो, thank you.
चालेल. ए माझे नको, पाय नको पडू.
हॅलो, चला.
चला, ऑल the best. सावकाश जा आणि मस्त अभ्यास वगैरे कर. दुकान टाकू इथे आल्यावर. चल बाय. या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आपण अनंत चतुर्दशी निमित्त मामाच्या गावी गेलो होतो. मामाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे झालं आणि त्यानंतर आपण कर सेलिब्रेट केले आणि आपण आपल्या गावी निघालो. तर ही आता हा जो व्लॉग आहे हा आपल्या गणपती सिरीजचा शेवटचा ब्लॉग आहे आणि यानंतर जे ब्लॉग येणार आहेत ते आपले मोटो ब्लॉग, डेली रुटीन आणि कुकिंगचे येतील. आठवड्यातून एक ब्लॉग मी ट्राय करतोय की कुकिंगचा करावा म्हणून.
तर आठवड्यातून एक ब्लॉग कुकिंगचा येईल आणि नॉर्मली असे दोन ब्लॉग, मी एक मोटो ब्लॉग आणि एक डेली रुटीनवाला असं काहीतरी मी ट्राय करतो आहे. तर आपले ब्लॉग जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींसह शेअर करा. आणि ब्लॉग कसे होत आहेत, काय होत आहेत, काय इम्प्रोव्हायझेशन करायचं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी पाहतायत आपले ब्लॉग पण त्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलेले आहे तर त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कारण मला बरेच म्हणजे पर्सनल मला मेसेज येतात की अरे मी व्लॉग टाकतोय पण त्यांना नोटिफिकेशन जात नाही आहेत, त्यामुळे मग मला त्यांना पर्सनल लिंक पाठवावी लागते. त्यामुळे नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून मला मी व्लॉग टाकल्यानंतर माझे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोवर टेक केअर.